नमस्कार, जय जिजाऊ. आताच परेश सरांनी सांगितलं त्याप्रमाणे माझं नाव तुषार सुरेश पाटील. मी MSc computer science मधनं केलेलं आहे, तसंच सेट परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे आणि गेली 15 वर्ष हा पालघर जिल्ह्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की एक नावाजलेल्या कॉलेजमध्ये मी गेली 15 वर्ष नोकरी केलेली आहे आणि ह्या वर्षी जूनमध्ये मी सहज म्हणून झडपोलीला गेलो आणि आपल्या सांबरे साहेबांनी जी शाळा सुरू केलेली आहे, मिसेस भावनादेवी भगवान सांबरे इंटरनॅशनल स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, त्याच्या प्रेमात पडलो आणि मी तेथे जाण्याविषयी स्वतःला रोखू शकलो नाही. मला सांगायला आनंद होतो की अगदी झडपोली सारख्या छोट्या गावामध्ये सुद्धा CBSE बोर्डाची इतकी सुंदर अशी शाळा असेल असं मी स्वप्नातही विचार करू शकलो नव्हतो. पण जेव्हा तिथे जाऊन पाहिलं तर अतिशय आंतरराष्ट्रीय सुविधांनी युक्त अशी दर्जेदार शिक्षण देणारी एक शाळा उपलब्ध आहे आणि तेथे आपण काहीतरी कार्य करावं ह्या उद्देशाने मी तेथे जॉईन झालो. मला सांगायला आनंद होतो की अगदी ग्रामीण भागामधील विद्यार्थ्यांना CBSE बोर्डाचं शिक्षण मिळावं, इंग्रजी माध्यमातून शिक्षण मिळावं म्हणून साहेबांनी 2016 साली ही शाळा सुरू केली आणि आज ह्या शाळेमध्ये 1489 विद्यार्थी अगदी नर्सरी पासून ते 12वी पर्यंत शिक्षण घेत आहेत. आज आपल्याकडे इयत्ता पहिली ते 12वी पर्यंत CBSE बोर्डाचे शिक्षण दिलं जाते. त्याचप्रमाणे 11वी 12वी हे सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स तिन्ही शाखा इंग्रजी माध्यमाच्या सुरू आहेत. CBSE बोर्डाच्या तुम्ही कुठल्याही शाळेत जा, दर महिन्याला हजारो रुपये फी आकारली जाते. काही शाळांमध्ये तर ही फी लाखोंमध्ये आहे, परंतु ही संपूर्ण शाळा, संपूर्ण शिक्षण साहेब मोफत आपल्या गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी देत आहेत. या शाळेमध्ये आदिवासी, कुणबी, मुस्लिम किंवा ख्रिश्चन कुठल्याही जाती धर्माचे विद्यार्थी असो, ज्याला गरज आहे त्याला मोफत शिक्षण दिलं जाते आणि हीच आपल्या जिजाऊची खरी ताकद आहे. फक्त शिक्षणच नाही, शिक्षणासोबत गणवेश, पुस्तके, वह्या, अगदी हॉस्टेल फॅसिलिटी सुद्धा विद्यार्थ्यांना मोफत दिली जाते. आपल्या शाळेमध्ये अगदी डहाणू पासून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जव्हार, मोखाडा, वाडा सर्व एरियातले विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. JEE NEET म्हणजे जर आपल्या विद्यार्थ्यांना डॉक्टर करायचं असेल, इंजिनियर करायचं असेल तर 12वी नंतर ह्या परीक्षा द्याव्या लागतात. परंतु आम्ही ज्या वेळेला शिक्षण घेत होतो त्यावेळेला ह्या गोष्टींचा अवेअरनेस आमच्यामध्ये नव्हता, आम्हाला कोणी मार्गदर्शन करणारं नव्हतं. हीच खंत साहेबांच्या लक्षात आली आणि साहेबांनी अगदी 9वी पासून आपले विद्यार्थी JEE तसेच नीट ह्या स्पर्धा परीक्षांची तयारी कशी करतील आणि त्यांना शिकवण्यासाठी आता सरांनी सांगितलं की गुजरातच्या एका चांगल्या क्लासेस सोबत आपलं टायअप केलेलं आहे. आज आपण मुंबईमध्ये पाहिलं तर जसं अलेन झालं, महेश ट्युटोरियल झालं, त्याच धर्तीवरचे एक नावाजलेले क्लासेस आहेत, त्याच्यासोबत आपलं टायअप झालेलं आहे आणि ते शिक्षक स्वतः IIT सारख्या शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षण घेतलेले असे शिक्षक आहेत ज्यांच्याकडनं आपण आपल्या विद्यार्थ्यांना JEE नीट सारख्या स्पर्धा परीक्षांचं शिक्षण देत आहोत. फक्त शिक्षणावरतीच आपला भर नाही तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा ह्याच्यासाठी आपल्याकडे स्पोर्ट्सच्या चांगल्या फॅसिलिटी आहेत, चांगले स्पोर्ट्स कोच आहेत. आज आपले विद्यार्थी डिस्ट्रिक्ट लेवल पर्यंत पोहोचलेले आहेत, काही विद्यार्थी स्टेट लेवल पर्यंत सुद्धा स्पोर्ट्स मध्ये पार्टिसिपेट झालेले आहेत. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कल्चरल प्रोग्राम, विद्यार्थ्यांच्या को करिक्युलर ऍक्टिव्हिटीज राबवल्या जातात विद्यार्थ्यांसाठी. तसेच आपल्या झडपोली कॅम्पसमध्ये सुसज्ज अशा फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथमॅटिक्सच्या प्रयोगशाळा आहेत. अतिशय अद्ययावत असं संगणक शास्त्राचं प्रशिक्षण देण्यासाठी कम्प्युटर लॅब आहेत. म्हणजे कुठल्याही एका CBSE शाळेमध्ये, आंतरराष्ट्रीय शाळेमध्ये ज्या प्रकारच्या सुविधा गरजेच्या आहेत अशाच प्रकारच्या सर्व सुविधा साहेबांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. साहेब फक्त सुविधा देऊन येथपर्यंत थांबले नाही तर दर आठवड्याला, दर महिन्याला जेव्हा केव्हा साहेबांना वेळ असेल, साहेब कधीही अचानक अशा शाळेला भेट देतात आणि बघतात की आपल्याकडे कशा प्रकारे काम चालते. अगदी विद्यार्थ्यांची ते स्वतःहून चौकशी करतात. प्रत्येक विद्यार्थी साहेबांना नावाने, म्हणजे साहेब बहुतेक विद्यार्थ्यांना नावाने ओळखतात आणि पटकन विचारतात काय ह्या विषयाचे क्लास झाले का, तुमचं शिक्षण कसं चाललंय. आणि साहेबांकडे ज्या वेळेला आम्ही एखादी समस्या घेऊन जातो की सर आपल्याला ह्या गोष्टी शाळेमध्ये नवीन आणायच्या आहेत, साहेब एक क्षणाचाही विलंब न करता सहज बोलून जातात की हो काम होईल आणि लगेच दुसऱ्या दिवशी त्या कामाला सुरुवात केली जाते. मी खरंच भाग्यवान आहे की अशा एका जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या CBSE बोर्डाच्या शाळेमध्ये आम्हाला काम करण्याची संधी मिळते. मी आपणा सर्वांना विनंती करेन की आपण एकदा तरी ह्या झडपोली कॅम्पस मधील मिसेस भावनादेवी भगवान सांबरे इंटरनॅशनल स्कूलला भेट द्या आणि आपल्या आजूबाजूला जे गरीब गरजूचे विद्यार्थी असतील त्यांच्यापर्यंत आपल्या शाळेची माहिती पोहोचवा, जेणेकरून जास्तीत जास्त चांगले विद्यार्थी आपल्या त्या कॅम्पसमध्ये पोहोचतील आणि भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांना ह्या गोष्टीचा लाभ घेता येईल. धन्यवाद.